श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थाष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दीनाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला मायना बापना अपत्यबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वार्थाही. तुझे लेकरू ही अहंता मनाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझ्या दास मीही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिकी नागविले, म्हणूनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ वीण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य न अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.